सावधान! क्षणिक सुख देणाऱ्या, आयुष्याला उद्ध्वस्त करणाऱ्या अंमली पदार्थांचा विळखा जगाला पडत चाललाय. समाज राजा जागा हो, युवक राजा जागा हो. अरे कसला ताणतणाव घेतोस? कशाला मादक पदार्थांचा हव्यास धरतोस? नको अंमली पदार्थांच्या व्यसनाचा नाद, करतील तुला आयुष्यातून बरबाद. झुगारून दे नशिली पदार्थांचा हव्यास, नाहीतर होईल तुमच्या जीवनाचा सत्यानाश. म्हणूनच म्हणतो,
क्षणिक सुखाची आस मनाला, घातक आयुष्याला. अंमली पदार्थांची नशा करी जीवनाची दुर्दशा. म्हणून गड्यानो उपाय सांगतो, ध्यानी जरा हो धरा. मन शांतीला ध्यान धारणा, योग साधना करा. वाईट विचारा थारा नको, गोड छंदाला जवळ करा. निसर्ग संगीत मनात रुजवून पुस्तक वाचन करा. कुटुंबात रममाण होऊन शुद्ध आचरण करा. आयुष्य सुंदर करण्याला संकल्प मनात धरा, संकल्प मनात धरा. व्यसनांना दूर करा गड्या हो, व्यसनांना दूर करा.
अंमली पदार्थांना झुगारून देऊया, आयुष्य सर्वांग सुंदर घडवूया.